आजचा तर विषयच खतरनाक आहे. आज एक नाही तर डायरेक्ट दोन दोन ट्रॅक्टर सोबतच फसले होते आणि त्यातलाच एक डायरेक्ट पलटी होता होता वाचला. आता काय झालं ते बघण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला फॉलो करून टाका. झालं असं की सकाळी सकाळी आवरून मस्त पैकी निघालो होतो कॉलेजला आणि कॉलेजला जात नाही तर या भावांचं मस्त भांगबिंग पाडायचं काम चालू होतं बुवा आज. म्हणलं आज तर दादाचा विषय टॉपचा आहे भाऊ. आणि आज तसा पण शेवटचा पेपर होता. मग काय मस्त पैकी पेपर वगैरे सुटला आणि आपण निघालो होतो डायरेक्ट घरी. त्या तिथं मोकार ट्रॅफिक चालू होती भाऊ. आता मित्र तर आपल्याला इथं बस स्टॉपवर सोडून गेलता. म्हणलं आता घरी जायची काहीतरी व्यवस्था करावं लागेल भाऊ. तेवढ्याच तिकडे आपला भाऊ उभा दिसला. म्हणलं जाऊ दे, आता घरी जायचं टेन्शनच मिटलं भाऊ. आणि घरी आल्यानंतर आपल्याला जायचं होतं परत कांद्याचं रोप पेरायला. आणि त्यात आमचा शेतात जायचा रस्ता एवढा खतरनाक आहे ना भाऊ, कधी ट्रॅक्टर फसन सांगता येत नाही. मग काय पहिले मस्त पैकी पेरणी यंत्राची सेटिंग वगैरे करून घेतली आणि मग बियाणे वगैरे टाकून केली डायरेक्ट पेरायला सुरुवात. त्यात हा भाऊ बघत होता बियाणं बरोबर पडतंय की नाही. म्हणलं दत्त भाऊ पेरायला असलं काय भाऊ, विषयच खतरनाक आहे डायरेक्ट. आता बियाणं तर पेरून झालं, पण जेव्हा घरी जायची वेळ आली ना भाऊ, तेव्हा डायरेक्ट ट्रॅक्टर पलटी व्हायची वेळ आली भाऊ. आता छोटा ट्रॅक्टर तर काय तिथून चढायला तयार नव्हता, पण हा भाऊ म्हणे मी मोठा ट्रॅक्टर चढून बघतो आणि यानं पण टाकला ना भाऊ हा ट्रॅक्टर फसून. लास्ट तर हा ट्रॅक्टर काढायला मोकार फजिती होईल. आणि मग तेवढ्यात कळलं की दत्तू भाऊने तिकडे तो ट्रॅक्टर पण फसून टाकला भाऊ. मग तर डायरेक्ट डोक्यालाच ताण आला भाऊ, कारण दोन्ही ट्रॅक्टर सोबतच फसले होते. आम्ही तर थकलो होतो या ट्रॅक्टरला अब्दून अब्दून, पण ह्या भाऊची इकडे अजून प्रयत्न चालूच होते काढायची. मग मी त्याला शाजूक आणि ट्रॅक्टरच्या बोनेटवर बसून सांगितलं, म्हणलं आता काय दुसरा ट्रॅक्टर आल्याशिवाय ट्रॅक्टर निघत नाही, तू शांत बसून घे.
वाटतंय तुला?
मला लय गार वाटू राहिलं, लय गार गार वाटू राहिलं.
आणि यानंच फसवले दोन्ही ट्रॅक्टर. आणि तेवढ्यात आपल्या घरून दुसरा ट्रॅक्टर पण आला होता भाऊ. मग काय बांधला नाडान केली वडायला सुरुवात, पण ट्रॅक्टर तर काय निघायला तयार नव्हता भाऊ. जवळपास अर्धा तास आबादल्यानंतर मग शेवटी ट्रॅक्टर वरती आला. तेव्हा कुठं मनाला दर्शिक बरं वाटलं भाऊ. तर एक तर झालता काढून, पण दुसरा भाऊ अजून तिकडेच गुतेल होता भाऊ. आणि त्यांना पण वरती निघाल जवळपास अर्धा तास आपदवलं भाऊ. मग काय आता शेवटी दोन्ही ट्रॅक्टर वरती निघले होते भाऊ. आता आम्ही तर जातो ट्रॅक्टर घेऊन घरी. तोपर्यंत तुम्ही असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्याला फॉलो करून टाका. तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम कृष्ण हरी.